नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. जानेवारी महिन्यामध्ये ही घोषणा झाली असून लवकरच आठवा वेतन आयोग आपले कामकाज सुरू करणार आहे. अजून आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची नियुक्ती झालेली नाही, मात्र लवकरच हे काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर आठव्या वेतन आयोगाच्या पॅनलकडून प्रत्यक्षात कामकाज सुरू होण्याची आशा आहे. यामुळे सध्या सर्वत्र आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा असून आठवा वेतन आयोग हा लागू झाल्यानंतर काय बदल होणार याबाबत जाणून घेण्याची कर्मचाऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता सुद्धा आहे. नव्या आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर किती राहणार हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. एवढंच नाही तर सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर कसा ठरला होता याबाबतही कर्मचाऱ्यांना जाणून घ्यायचे आहे. दरम्यान आज आपण सातव्या व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.